आलेले आहे आणि न निवडून आलेले पण व्यक्ती नाही. मग तुम्हाला म्हणजे आम्हाला दाखवायचं काय? तुम्ही आमची समस्या जाणून घेत नाही, फक्त तुम्ही मत मागायला येता. आम्हाला तर माहीत आहे आम्ही वोटिंग करणारच आहोत, कारण आमचं मतदान हा आमचा अधिकार आहे. माझे सर्व घरचे व्यक्ती मतदान करणार आहे. पण तुम्ही आम्हाला माहीत आहे आम्हाला कोणाला वोटिंग करायची आहे कोणाला नाही, आम्ही जाणून विचार करून आम्ही मतदान करू. मग तुम्ही मत मागायला येता कशाला? फक्त मत मागायला येता. तुम्ही असे विचारत नाही की तुमची समस्या काय आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहेत का इथं, तुम्हाला कोणती कमी आहे, नाल्या सफाई होते की नाही, विद्युत पुरवठा बरोबर होते की नाही. सर, नळ फक्त 10 मिनटं येतो आणि बंद होऊन जातो. मग आम्ही हे गोष्टी सांगायचं कुणाला? आणि त्याच्यानंतर निवडून आल्यानंतर 5 वर्ष बिलकुल तुमचा चेहरा दिसत नाही. मग आम्ही प्रशासनाला डायरेक्ट जाऊन विचारायचं का? मग आम्ही तुम्हाला निवडून कशाला देतो? आम्ही निवडून तुम्हाला याच्यासाठी देतो की नाली सफाई करताना तुम्ही स्वतः इथं हजर राहणं आवश्यक आहे की नाली सफाई तुम्ही बरोबर करा, त्या तुमचं हे पडेल ना. आम्ही त्यांना सांगून तर आमचं ऐकणार नाही त्यांनी. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही घरापर्यंत येऊच नका ना, मग कशाला येता? आम्ही तर मतदान करणारच आहोत. नाली सफाई करा. तुम्ही जर बरोबर जर काम केले तर तुम्हाला आमच्या घरापर्यंत येण्याची आवश्यकताच पडणार नाही.
मागील 9 वर्षापासून येथील प्रभागातील जनतेच्या सातत्याने संपर्कात असणारा मी नगरसेवक आहे. माझा कार्यकाल 2021ला संपल्यानंतरसुद्धा येथील संपूर्ण जनतेला, प्रभागातील संपूर्ण जनतेला इतकंच नव्हे तर पूर्ण शहरातील समस्त नागरिकांना माहिती आहे की सतीश विधाते शहर अध्यक्ष, जिल्हा काँग्रेस कमिटीचा शहर अध्यक्ष या नात्याने मी संपूर्ण शहरामध्ये विरोधी पक्षाची जी भूमिका होती ते यशस्वीरित्या मी पार पाडलेली आहे.